व्हिडिओ जर आवडला तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. फ्रॅक्शन अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी आपल्याला या ठिकाणी शिकायचं आहे. बघा 9/5 वजा 6/7 बरोबर प्रश्नचिन्ह. आता या ठिकाणी काय करायचं, सरळ या 7चा गुणाकार 9 सोबत करा, 9 7 63. त्याच्यानंतर 5चा गुणाकार 6 सोबत करा, 6 5 30. वजाबाकीचं साईन आहे वजाबाकी, 63मधून 30 वजा केले तर किती शिल्लक राहतील 33. छेदामध्ये यांचा करा गुणाकार, 7 5 35. आला आपल्या प्रश्नाचा आन्सर. आता या ठिकाणी बघा 3/2 अधिक 8/9 अधिकचं चिन्ह आहे तर मग सरळ यांचा करा गुणाकार, 9 त्रिक 27. त्याच्यानंतर 2 गुणिले 8 करा, 8 दोन्ही 16, यांची करणार बेरीज, 6 अधिक 7 13, 1303, 2 2 4 43. त्याच्यानंतर छेदामध्ये यांचा करणार गुणाकार, 9 दोन्ही 18, 43/18 या प्रश्नाचा आन्सर आलेला आहे. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.